नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. हडकोत बचत गटाच्या वतीने विविध कार्यक्रम संपन्न. नगर येथील प्रेमदान हडको येथील अवंती बचत गट व शार्वी बचत गटाच्या वतीने आज विविध उपक्रम राबवण्यात आले असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला उपाध्यक्ष सुनीता वाल्हेकर यांनी दिली. यामध्ये विविध स्पर्धा घेण्यात आल्या, तसेच महिलांना मार्गदर्शन व ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांचा वाढदिवस साजरा करून त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अवंती बचत गटाच्या अध्यक्ष सुनीता वाल्हेकर, सचिव अर्चना भंडारी, शार्वी बचत गटाच्या अध्यक्ष शोभा कानडे, सचिव जयमाला लोखंडे यांच्यासह मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. यावेळी घेण्यात आलेल्या स्पर्धेत प्रथम क्रमांक रेखा कानडे, द्वितीय क्रमांक अर्चना लोखंडे, तृतीय क्रमांक शोभा पतंगे यांना मिळाला. त्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षिसे देण्यात आली. यावेळी वाल्हेकर म्हणाल्या की बचत गटातील महिलांनी बचत करणे व गुंतवणूक करणे व उद्योग व्यवसाय करणे एवढ्यापुरतेच मर्यादित न राहता त्यांचे कुठेतरी मनोरंजन व्हावे, कौतुक व्हावे, आपली कला सादर करता यावी यासाठी हा उपक्रम आम्ही या महिन्यापासून सुरू केला आहे आणि त्याला प्रतिसादही चांगला मिळत आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मी सौ सुनीता जालिंदर वालेकर, राष्ट्रवादी काँग्रेसची शहर जिल्हा उपाध्यक्ष आहे मी. अ, आम्ही एक अ, महिलांनी मिळून आम्ही दोन बचत गट तयार केलेले आहेत. त्या बचत गटानुसार आम्ही नवीन नवीन गेम्स वगैरे असं घेत असतो. प्रत्येक महिन्याला कोण सगळ्यांची मिळून वाढदिवस, सार्वजनिक वाढदिवस करतो सगळ्या महिलांना. की बचत गट म्हणजे फक्त बचत करून घरात बसणे आणि खर्च करणे हा प्रकार नसून आम्ही एक नवीन प्रेरणा बचत गटाला देतोय की बाबा सगळ्या महिला बचत गटाच्या बाहेर आल्या पाहिजे, त्या बाहेर येऊन त्यांनी थोडासा एन्जॉय केला पाहिजे, थोड्याशा खेळल्या पाहिजे. आमच्या बचत गटामध्ये अठरा वर्षापासून जवळजवळ साठ वर्षापर्यंतच्या महिला आहेत आणि ह्या महिला इतक्या एन्जॉय करतात, इतक्या चांगल्या एन्जॉय करतात की म्हणजे असं वाटतच नाही की ह्या महिला साठ साठ किंवा पंचावन्न वर्षाच्या आहेत आणि आता कसं यांचं, पण तसं काहीही वाटत नाही. इतक्या छान आणि इतक्या छान मनोरंजन करून घेतात स्वतःचा. सगळ्या जणी खूप छान आहेत. आणि आमचे दोन बचत गट आहेत, एक अवंती आणि एक शार्वी, असे दोन बचत गट आहेत. दोन्ही बचत गटामधल्या महिला आम्ही सगळ्या एकत्र येतो, प्रत्येक महिन्याला एकत्र येतो आणि प्रत्येक महिन्याला ज्याचा कुणाचा वाढदिवस असेल असं दोन तीन महिने मिळून आम्ही तीन चार जणींचा एकत्र वाढदिवस करतो. आणि वाढदिवस झाल्याच्या नंतर थोडेसे गेम घेतो. गेम घेऊ झाल्याच्या नंतर बक्षीस आम्ही आमच्या याच्यानुसार बक्षीस वाटप करतो, केक वगैरे आणतो, थोडा नाश्ता वगैरे ठेवतो. माझं म्हणणं असंच आहे, ज्या दुसऱ्या बचत गटातल्या ज्या लेडीज आहेत अशा की त्यांनी बचत गट घेतलेले आहेत, तर ते बचत गट फक्त बचत करून घरात बसणे किंवा बचत करून फक्त पैसा जमा करणे असं न ठेवता किमान तुम्ही त्या लेडीज ज्या तुमच्या बरोबर आहेत त्या लेडीजला तुम्ही बाहेर काढा. बाहेर काढून त्यांना पण थोडंसं सांगा की बाबा आपण फक्त घरातच नाही तर आता बाहेर पण आलो पाहिजे, बाहेर पण सगळ्या जणींनी एन्जॉय केला पाहिजे, सगळ्या जणींनी मनोरंजन केलं पाहिजे, गेम्स वगैरे घेतले पाहिजे. न कोणत्या वयाची आट, न कोणत्या अ, गोष्टीची आट, ज्यांना सगळ्यांना असे काम वगैरे असतात पण त्या सगळे काम सगळं सोडून, स्वयंपाक वगैरे सोडून स्वतःसाठी दोन तास डेफिनेट प्रत्येक महिन्याला ते देतात. आणि अशा प्रकारे आमचा एक हा बचत गट आहे. अ, आम्ही एक नवीन प्रेरणा देतोय पुढच्या गटांना. आणि
नमस्कार, माझं नाव अर्चना सुभाष भंडारी. आमचा द- आमचे दोन बचत गट आहे, शार्वी बचत गट आणि अवंती बचत गट. आम्ही दर महिन्याला असे दोन्ही गट मिळून सगळ्या मै- मैत्रिणीचे आम्ही ज्यांचे ज्यांचे बर्थडे आहेत त्यांचे बर्थडे सेलिब्रेशन करतो, गेम घेतो आणि स्वतःसाठी वेळ देतो, अं, जेणेकरून आम्हालाही थोडंसं फ्री वाटावं. दिवसभर घरामध्ये बसून बसून आम्हाला अ, कंटाळा येतो. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवले की स्व- स्वतः बचत करून स्वतःसाठी मनोरंजन करून घरच्यांना पण थोडासा हातभार लावत नाही, जेणेकरून बचत पण होईल, आमचा पण एन्जॉय होईल. आणि अशा पद्धतीने आम्ही आमच्या सगळ्या मैत्रिणी अ, आम्ही आमचा बचत गट चालवतो. आणि आम्ही आमचा पुढचा प्लॅन असा आहे की आमच्या बचत गटातून आम्हाला स्वतःसाठी एक व्यवसाय बिझनेस स्वतःसाठी करायचा आहे, जेणेकरून आमच्या बचत गटाचं नाव पण मोठं होईल आणि आम्हाला स्वतःला पण थोडंफार अ, हा आर्थिक अ, हा हातभार लागेल. धन्यवाद.
कविता रमेश आल्हाट. आम्ही दोन गट तयार केले आणि आमचे गटाचे अध्यक्ष आणि दोन अध्यक्ष आहेत, एक वालेकरबाई आहेत, एक अ, कानडे बाई. यांचे खूप आभारी आहेत. आम्हाला या गटामध्ये त्यांनी घेतलं त्याबद्दल धन्यवाद.
सुनंदा टिपरे आणि वाल्हेकर ताईंनी गट तयार केला. खूप एन्जॉय करतात आणि खूप चांगले आहेत. सगळ्या बायकांना खूप समजून घेत्या, वेळे काळाला मदतीला उभ्या राहतात. त्यांचे खूप आभार व्यक्त करते.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.